जय शिवराय शेळीपालक मित्रांनो, मी योगेश मनसुख आपल्या ऑर्गॅनिक शिवार या शेळीपालन आणि सेंद्रिय शेतीशी निगडीत असलेल्या आपल्या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचं मनापासून स्वागत करतो. मित्रांनो, रविवारी 28 एप्रिल रोजी आपल्या ग्लोबल ॲग्रोव्हिजन या फार्मवर शेळीपालन प्रशिक्षण कार्यशाळा पार पडली आणि या कार्यशाळेमध्ये नेहमीप्रमाणेच महाराष्ट्रातल्या वेगवेगळ्या भागातून शेळीपालकांनी सहभाग घेतला आणि अतिशय एक पॉझिटिव्ह वातावरणामध्ये ही कार्यशाळा पार पडली आपली. आणि आपण ज्या ज्या उद्देशाने ही कार्यशाळा सुरू केलेली आहे तो उद्देश सफल होताना आपल्याला यातून दिसतोय आता, कारण आपण एकतर लिमिटेड सीट्स कार्यशाळेसाठी नेहमी ठेवत असतो. त्यामुळे काय होतं की आपल्याला प्रत्येक शेळी पालकाला जो लांबून आपल्याकडे येत असतो प्रशिक्षणासाठी, त्या प्रत्येकाला आपल्याला समजून घेताना आणि त्याला त्याच्या अडचणी समजून घेऊन त्याच्या भौगोलिक परिस्थितीनुसार, त्याच्या आर्थिक परिस्थितीनुसार त्याला शेळीपालनासाठीचं चारा आणि शेड वगैरे सगळ्या गोष्टींचं नियोजन आपल्याला व्यवस्थित समजून सांगता येतं. आपल्याला प्रत्येकाला व्यवस्थित वेळ देता येतो. त्यामुळे ज्यावेळेला आपलं प्रशिक्षण संपतं संध्याकाळी, त्यावेळेला एका वेगळ्या एनर्जीने आणि एक वेगळं समाधान घेऊन ज्यावेळेला आपण त्यांना प्रशिक्षण प्रमाणपत्र देतो त्यावेळेला समाधानी होऊन प्रत्येकजण या ठिकाणाहून जात असतो, कारण आपण त्यांच्या सर्व अडचणी समजून घेतलेल्या असतात आणि त्यावर त्यांना आपण सोल्युशन दिलेलं असतं. आणि फक्त आपण प्रशिक्षणापुरतं मर्यादित या गोष्टी ठेवत नाही आहे, तर जे शेळीपालक आपल्याकडून प्रशिक्षण घेत आहेत, आपल्याशी आपल्या ग्लोबल ॲग्रोव्हिजन आणि ऑर्गॅनिक शिवार या परिवाराला ते जोडले जात आहेत, त्यांना आपण त्यांच्या शेळीपालन व्यवसाय सुरू केल्यानंतरही आपण त्यांच्या संपर्कात राहणार आहोत आणि त्यांना कुठल्याही अडचणी शेळीपालनासंदर्भात येत असतील तर त्या संबंधीचं मार्गदर्शन, सहकार्य आपलं त्यांना नेहमीच राहणार आहे. त्यामुळं हे आश्वासन आपण त्यांना देतो. आणि इतर वेळी त्यावेळेला आता कार्यशाळेतून गेल्यानंतरही लोक आपल्याला कॉल करतात, तर त्यांचे आपण कॉल अटेंड करतो. त्यांना पुढचं जे नियोजन आहे त्यांच्या शेडच्या संबंधीचं असेल किंवा शेळ्या घेण्यासंदर्भात असेल, चाऱ्याच्या प्लॅनिंग संदर्भात असेल, आपण त्यांच्या सतत संपर्कात आहोत आणि त्यांचं शेळीपालन पूर्णपणे सुरू होऊन यशस्वी होईपर्यंत आपण त्यांच्यासोबत राहणार आहोत कायम, हा शब्द आपण त्या सर्वांना दिलेला आहे. कार्यशाळेविषयी तर आपण सविस्तर पुढे बोलणारच आहोत. कार्यशाळेत कोणते विषय आपण चर्चेला असतात किंवा लोकांच्या काय अडचणी असतात त्या संदर्भात आपण चर्चा करूयात. परंतु आपले जे चॅनलवर आपले व्हिडिओज येतात त्या संदर्भात मला थोडंसं बोलायचं होतं. मित्रांनो, आपण आपल्या शेळीपालन व्यवसायातल्या 7 वर्षाच्या अनुभवातून आणि खूप याच्यामध्ये चढ उतार पाहिल्यानंतर आपण आपलं शेळीपालन फार्म यशस्वीतेकडे नेलेलं आहे आणि ह्या अनुभवाचा उपयोग, त्याचा फायदा नवीन येणाऱ्या शेळीपालकांना किंवा जे ऑलरेडी शेळीपालन करतायत 1 वर्ष 2 वर्षापासून अशा सर्व शेळीपालकांना व्हावा याच्यासाठीचा हा उद्देश आहे आपला ऑर्गॅनिक शिवार हा चॅनल. आणि त्या चॅनलवर आपण जे माहितीपूर्ण व्हिडिओ आपण अपलोड करत असतो शेळीपालन संदर्भातले, तर ते व्हिडिओज अनेक लोक पाहतात, त्याबद्दल मी त्यांचा आभारी आहे. परंतु एक गोष्ट अशी होते मित्रांनो की अनेक लोक व्हिडिओ पाहत आहेत पण चॅनलला आपल्या सबस्क्राईब करत नाही आहेत अजून. तर मित्रांनो, चॅनलला सबस्क्राईब तुम्ही नक्की करा. चॅनलला सबस्क्राईब करण्यासाठी तुम्हाला कोणतेही पैसे लागणार नाही, काही चार्जेस लागत नाहीत त्यासाठी. आणि तुम्ही अधिकाधिक चॅनलला सबस्क्राईब केलं तरच या गोष्टी यूट्यूबच्या माध्यमातून जितके अधिक लोक सबस्क्राईब करतील, जितके लोक व्हिडिओ पाहून कमेंट करतील, व्हिडिओला लाईक करतील, तर आपला व्हिडिओ अधिकाधिक लोकांपर्यंत यूट्यूब मार्फत तो पोहोचवला जाईल आणि सर्व शेळीपालकांना याचा फायदा होईल. त्यामुळं आपले जे व्हिडिओज आपल्या चॅनलवर येत आहेत ते तुम्ही नक्की पहा. व्हिडिओ आवडल्यास तुम्ही आम्हाला कमेंटद्वारे कळवा, व्हिडिओला लाईक करा. शेळीपालनासंदर्भातल्या तुमच्या कोणत्याही अडचणी असतील तर तुम्ही आम्हाला कमेंटद्वारे त्या कळवू शकता किंवा आम्हाला डायरेक्टली आपण फोन करूनही संपर्क करू शकता. पण चॅनलला सबस्क्राईब मात्र नक्की करा, कारण सबस्क्रायबर बेस जोपर्यंत आपल्या चॅनलचा चांगल्या प्रकारे वाढत नाही तोपर्यंत हे व्हिडिओज आपल्या चॅनलच्या लोकांपर्यंत जास्तीत जास्त प्रमाणात पोहोचणार नाही आहेत यूट्यूबच्या माध्यमातून. त्यामुळे तेवढी विनंती आहे की चॅनलला सबस्क्राईब आपण सर्वांनी नक्की करा. या आपल्या चॅनलच्या माध्यमातून आपल्याला शेळीपालकांसाठी आणि शेळीपालन व्यवसायासाठी पुढे अनेक संकल्पना आपल्या राबवण्याचा आपला विचार आहे. परंतु आपला चॅनल जसजसा ग्रो होईल, चॅनलची वाढ जशी जशी होईल तसं तसं त्या त्या टप्प्यावर आपण त्या त्या संकल्पना समोर आणणार आहोत आणि आपल्या सर्वांच्या सहभागाने या संकल्पना आपण शेळीपालकांसाठी राबवणार आहोत. या कार्यशाळेसाठी देखील आपल्याकडे सोलापूर, जळगाव, पारनेर, मुंबई, नवी मुंबई या ठिकाणाहूनही लोक सहभागी झाले होते. तर प्रत्येकाला आपण नेहमीप्रमाणे शेळीपालनातील चारा, शेड, करडांचं संगोपन, Deworming, लसीकरण, आपल्या शेडवर आवश्यक असणारे प्रथमोपचार पेटी, औषधं, शेळ्यांचे आजार, त्यांच्यावर कशा पद्धतीने आपण उपचार करायचे, इंजेक्शन्स देणं असेल, औषधं पाजणं असेल, शेळ्यांचं खुरकटिंग असेल, टॅगिंग असेल, या सगळ्या गोष्टींवर शेळीपालनाच्या कोणत्या योजना असतील, अनुदान असेल, या सर्व गोष्टींवर आपण शेळीपालकांना सविस्तर मार्गदर्शन केलेलं आहे. ज्या गोष्टी आपल्याला शेळीपालनामध्ये प्रॅक्टिकल कराव्या लागतात त्या गोष्टी आपण त्यांना प्रॅक्टिकली दाखवून दिलेल्या आहेत, तिथे त्या शिकवण्याचा आपण प्रयत्न केलेला आहे. आणि <clears throat> सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे ज्या वेळेला आपण प्रत्येक माणसाच्या जे प्रश्न असतात ते त्याच्या डोक्यात असणाऱ्या शेवटच्या प्रश्नाचं उत्तर आपण देतो. त्याचं सोल्युशन सगळ्या प्रश्नांचं त्याला मिळाल्यानंतरच आपण आपलं प्रशिक्षण प्रमाणपत्र त्यांच्या हातामध्ये देतो. त्यामुळं ही कार्यशाळा ही फक्त लेक्चर ह्या स्वरूपात होत नसते आपल्याकडे, तिथे आपण प्रॉपर प्रशिक्षण देण्याचंच काम आपल्या कार्यशाळेमार्फत आपण करत असतो. आणि शेळीपालकांना चे जे बेसिक प्रश्न असतात मित्रांनो, की शेडच्या संदर्भात नवीन जे शेळीपालक असतात, शेड कसं असलं पाहिजे. काही लोकांच्या कन्सेप्ट असतात प्रशिक्षणाला येतपर्यंत की शेड खूप चांगलं बांधायचं, मोठं बांधायचं वगैरे, पण अशा गोष्टी करू नका, हे आपण प्रशिक्षणातून पण सांगत असतो. शेळीपालनाची सुरुवात करताना तुमच्या बेसिक ज्या शेळ्या तुम्ही आणणार आहेत, 10 शेळ्या आणणार आहेत, 5 आणणार आहेत, 15 आणणार आहेत, त्या शेळ्या आणि त्या करडांसाठीच्या निवाऱ्याची चांगली व्यवस्था फक्त तुम्ही करा. त्यांना ऊन, वारा, पाऊस आणि जंगली जनावरं यांच्यापासून संरक्षण मिळेल इतपतच तुम्ही शेडचा खर्च करा. शेडवर स्वच्छता व्यवस्थित राहील अशी व्यवस्था तुमच्या शेडवर असली पाहिजे. तुम्हाला जो खर्च सुरुवातीला करायचा आहे तो तुम्ही शेडवर न करता तुमच्या प्राण्यांवर करा. शेळ्या चांगल्या क्वालिटीच्या तुम्ही आणा. तुम्ही त्यांचा चारा असेल, खुराक असेल, वॅक्सिन, मेडिसिन या गोष्टींवर फोकस ठेवा. तुम्ही शेडवरच जर जास्त भांडवल तुमचं गुंतवणूक केली तर तुम्हाला शेळ्या आणण्यासाठी, त्यांच्या पुढच्या सगळ्या नियोजनासाठी भांडवल कमी पडू शकतं. त्यामुळे शेडवरचा खर्च टाळा. दुसरा एक प्रश्न शेळीपालकांचा असतो, नवीन शेळीपालकांचा प्रशिक्षणासाठी आलेल्या, की सर शेळीपालन यशस्वी होईल का? तर मित्रांनो, कोणताही व्यवसाय हा यशस्वी होणं किंवा अयशस्वी होणं हे सर्वस्वी आपल्या हातामध्ये असतं. त्या व्यवसायामध्ये आपण आपली किती एफर्ट लावतो, आपण त्यासाठी किती मेहनत करतो, कष्ट करतो, आपल्या त्यात किती संयम ठेवतो आणि आपण सातत्य किती आहे त्यामध्ये, यावर या गोष्टी अवलंबून असतात. आपण जर काही 4-6 महिने करूनच जर शेळीपालन बंद करणार असाल तर आपण शेळीपालन करूच नका असं मी आपल्याला सांगेल. कारण शेळीपालन व्यवसाय हा संयमाचा, कष्टाचा आणि जिद्दीचा व्यवसाय आहे. मित्रांनो, हा जो प्रश्न येतो ना मुळात की शेळीपालन यशस्वी होतं का, तर शेळीपालन हा मुळातच यशस्वी व्यवसाय आहे मित्रांनो. शेळीला जे गरिबाची गाय म्हटलं जातं ते त्यासाठीच म्हटलं जातं. शेळीपालन हा मुळातच यशस्वी व्यवसाय हे मी ठामपणे तुम्हाला सांगू शकतो, कारण माझा 7 वर्षाचा शेळीपालनाचा अनुभव आहे. त्या अनुभवाच्या आधारावर मी हे सांगतोय. शेळीपालन यशस्वी होणं हे जसं आपल्या हातामध्ये आहे, तसंच शेळीपालन व्यवसाय अयशस्वी होणं हे पण आपल्या हातामध्ये आहे. परंतु आपण काय करत असतो की आपण जे शेळीपालन फार्म बंद होतात किंवा ज्या शेळीपालकांचं त्यांना नियोजन किंवा या सगळ्या गोष्टी जमत नाही ते शेळीपालन बंद करतात आणि मग या सगळ्या गोष्टींचं खापर ते शेळ्यांवर फोडतात की नाही शेळ्या परवडत नाही सांभाळायला, त्यांचा चारा परवडत नाही वगैरे वगैरे गोष्टी खूप जो तो आपापल्या सोयीने कारणं देत असतो. त्यामुळं एक गोष्ट लक्षात ठेवा, शेळी जसं गरिबाची गाय म्हटलं जातं, त्यामुळे शेळी हा मुळातच यशस्वी व्यवसाय आहे. तो आपण आपल्या चुकांमुळं, आपल्या चुकीच्या नियोजनामुळं अयशस्वी करून टाकतो. त्यामुळे शेळीपालन व्यवसाय यशस्वी होतो का ही शंका तुमच्या मनातून काढून टाका. आणि जर तुमच्यात मेहनत करायची तयारी असेल, तुमच्याकडे एक वर्षभर संयम ठेवण्याची तयारी असेल, तुमची तो व्यवसाय पुढे वाढवण्याची जिद्द असेल तरच तुम्ही शेळीपालन व्यवसायामध्ये या. तुमचा व्यवसाय नक्की यशस्वी होईल. तुम्हाला पहिलं एक वर्ष शेळीपालनामध्ये आल्यानंतर तुम्हाला जसं आमच्याकडे प्रशिक्षण मिळतं तसं प्रशिक्षण तुम्हाला जे आपण इथं देतो ते एक दिवसाचं प्रशिक्षण असतं. पण ज्या वेळेला मित्रांनो तुमचं प्रशिक्षण जेव्हा खऱ्या अर्थाने जे घडत जातं किंवा जे प्रशिक्षण तुमचं होत असतं ते प्रशिक्षण तुमचं ज्या वेळेला तुमचे फार्म सुरू होतात त्यावेळेला तुम्ही प्रॅक्टिकली तिथं रोज काम करता. तुमचं चारा नियोजन, तुमच्या प्राण्यांचं मेडिसिन, Deworming, लसीकरण, करडांचं संगोपन, शेळ्यांची डिलिव्हरी ह्या सगळ्या गोष्टींच्या अनुभवातून तुमचं ट्रेनिंग होत असतं प्रॉपर. आणि एक वर्षाचा जो काळ असतो तुमचा शेळीपालन सुरू केल्यानंतरचा, हा तुमचा ट्रेनिंगचा काळ असतो, प्रशिक्षणाचा काळ असतो. त्यामुळे ह्या एक वर्षामध्ये तुम्हाला पूर्ण सगळ्या गोष्टी शिकून घ्यायच्या असतात, त्यातले बारकावे समजून घ्यायचे असतात. आणि ते समजल्यानंतर ज्यावेळेला दुसरं वर्ष तुमचं सुरू होतं तो तुमचा संयमाचा टाईम असतो. कारण दुसऱ्या वर्षात तुम्हाला संयम ठेवावा लागतो मित्रांनो. कारण एक वर्ष तुम्हाला जेव्हा शेड तुमचं गोठा सेट झालेला असतो, पूर्ण तुमचे प्राणी सेट झालेले असतात, दुसऱ्या वर्षामध्ये तुमचं प्रोडक्शन सुरू होत असतं. तुमच्या शेळ्या गाभण असतील त्यांची डिलिव्हरी होत असते, काही शेळ्या आधी डिलिव्हरी झाली असतील तर त्यांची करडांची वाढ होत असते. हा काळ तुमचा संयमाचा असतो, कारण या काळामध्ये तुमच्याकडे संख्या वाढत असते शेडवर. त्या काळात तुम्ही संयम ठेवून तुमचं चाऱ्याचं, खुराकाचं, सगळ्या गोष्टींचं नियोजन व्यवस्थित ठेवणं गरजेचं असतं. हे 2 वर्ष एकदा तुम्ही व्यवस्थित शेळीपालनामध्ये यशस्वीपणे पार केले तर तिसरं वर्ष जे आहे मित्रांनो, ते तिसरं वर्ष तुम्हाला तुमचा फार्म एक सेट फार्म आणि एक चांगल्या प्रकारचा शेळीपालन प्रकल्प म्हणून त्याच्याकडे पाहता येईल असा प्रकल्प उभा राहतो. त्यामुळे मित्रांनो संयम ठेवा तुम्ही. 6 महिन्यात 1 वर्षामध्ये अशा गोष्टी सहजासहजी शक्य नसतात आणि खूप मोठ्या गोष्टींच्या मागे लागू नका. 100, 200, 300 शेळ्यांच्या तुम्ही टप्प्याटप्प्याने करा. 50, 60, 70, 80पर्यंतचा स्टॉक तुमच्याकडे असला तरी तुम्हाला तो पुरेसा आहे, पण तो स्टॉक तुमचा क्वालिटीचा असला पाहिजे, त्याच्यावर तुम्ही काम करा. आणि दुसरी गोष्ट म्हणजे शेळीपालन ज्यावेळेला आपण करत असतो त्यावेळेला शेळीपालन करताना आपल्याला मल्टीलेयर फार्मिंग कसं करता येईल याच्यावर विचार करा. एकात्मिक शेती ज्याला म्हणतो मल्टीलेयर फार्मिंग, त्याचा विचार सर्वांनी केला पाहिजे.
कारण शेळीपालनासोबतच आपल्याला जे मोठ्या प्रमाणावर लेंडी खत मिळतं त्याचं तुम्ही बाय प्रोडक्ट बनवले पाहिजे. gandulkhat nirmiti त्यापासून तुम्ही करू शकता, त्यालाही चांगली मागणी आहे. आपण स्वतः आपलं युनिट 3 वर्षापासून चालवतो आहे गांडूळ खताचं, खूप चांगला रिस्पॉन्स शेतकऱ्यांकडून मिळतो. त्यासोबतच तुम्ही गावरान कोंबडी पालनही करू शकता, त्यातून एक तुमचा उत्पन्नाचा सोर्स चांगला मिळेल, जेणेकरून तुमच्या शेळ्यांवरती जो खुराकासाठी किंवा जे काही खर्च होत असेल तर कुठला तरी एक सोर्स खर्चाचा तुमचा तुम्हाला तिथून उत्पन्न मिळू शकतं, ज्याद्वारे तुमचा खर्च कमी होऊ शकतात. त्यामुळं ह्या पद्धतीने नियोजन करून टप्प्याटप्प्याने जाऊन तुम्ही शेळीपालन यशस्वी करू शकता. त्यामुळे ही गोष्ट पुन्हा एकदा सांगतो मित्रांनो की शेळीपालन हे यशस्वीच व्यवसाय आहे, तो अयशस्वीतेकडे आपण नेत असतो. त्यामुळे शेळीपालन यशस्वी होईल की नाही होईल ही शंका मनातून काढा आणि फक्त तुमची जिद्द असेल, मेहनत करण्याची तयारी असेल आणि तुमच्यामध्ये संयम असेल तर तुम्ही शेळीपालनामध्ये नक्की या, तुम्ही यशस्वी नक्की व्हाल. धन्यवाद.